पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, माळ फळांची. जय देव जय देव जय मंगल मोठी हो श्रीराज मोठी, दर्शन मात्रे मन स्वामी. जय देव जय देव. मंगलमूर्ती ओ श्रीराज मोठी, दर्शन मात्रे मन, हे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फडवर वंदना खंड वक्र नैना जासा माता वल्पा विचुतना मगाची पावाने वंदना. मंगल मोठी ओ श्रीराज मोठी, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पोटी. जय देव जय देव. ब्रह्मांडी माळा विजय कंठ बाळा बाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा पाये दुलदुला. जय देव जय देव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावा के ओवाळू गौरा. भोळा नेहमी शाळा अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा श्रीकंठ निळा ऐका शब्द शोभे उमाळे वेळा. जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावा के ओवाळू शंकर गौरा. युद्ध सागर मंथन केले, समाधी औषध केले, संत केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू बाबा के ओवाळू शंकर गौरा.
राम परिवर सुंदर
पंचानन मोहन विचारी शतकोटी सेवी राजे उचारी शांतरी. देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू बाबा के ओवाळू शंकर गौरा.
कापूर लावा.
दिगंबराय दिगंबराय नम शिवाय च नम शिवाय च. डोळ्यानं पाय रूप तुझे.
जुनी पोस्ट गल्ली येथे शिवरत्न मंडळातर्फे आज आम्ही सामूहिक आरतीचं आयोजन केलं. अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम पार पडलेला आहे. आधी असाच कार्यक्रम देवीला आम्ही करू अशी आम्ही सगळ्यांच्या प्रयत्न होतो. सगळ्या स्त्रियांनी, सगळ्या माता भगिनींनी त्यांच्या त्यांच्या सुंदर तयारी करून असं एक सामूहिक आरतीचं आयोजन केलेलं होतं. अतिशय उत्कृष्ट सहकार्य झालं. तसं सुनील भाऊ पासपोर्ट यांचं सुद्धा आम्हाला सहकार्य मिळालं. आम्ही शिवरथ मंडळातर्फे त्यांच्या शब्दशुभनाने हार्दिक अभिनंदन करतो. जय महाराष्ट्र.
देऊ का लाईट?
गणपती बाप्पा सगळ्यांना सुखी व समाधानी ठेवा ही ईश्वरचरणी, ही गणपती बाप्पा चरणी प्रार्थना. मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.